ईशान्य मुंबई महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दिना पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी अखिल भारतीय व्यापारी मंडळाच्या वतीनं एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संजय पाटील यांनी मी भांडूपमध्ये राहणार असून याच भागातला भूमिपुत्र आहे. माझ्या कुटुंबातील सर्व सदस्य समाजसेवा करीत आले असून माझी पुढची पिढी सुद्धा आता समाजसेवा करायला लागली आहे. सर्व व्यापारी बंधू मला कुटुंबातील सदस्य समजतात आणि त्यामुळेच व्यापाऱ्यांचा माझ्यावर विश्वास आहे. मी जर खासदार झालो तर व्यापाऱ्यांच्या समस्या सोडवीन असं संजय दिना पाटील यांनी या कार्यक्रमात सांगितलं.
जैन गुजराती आहे. दुसरं आमचे जे सर्व आमचा जो घरचा व्यापार बघतात ते आमचे वागड जैन आहेत, जे आमचं सावळा परिवार जे आमचा बिझनेस बघतात. तर हे सर्व आम्ही गुजरात्यांमध्ये, मी जिकडे राहतो, आमची जी प्रॉपर्टी आहे ती 99% तिकडे गुजरातीच लोकं राहतात. मी जो मोठा झालो, मी माझे मित्रमंडळी सर्व जे माझ्या आता आजूबाजूला बघतात हे सर्व गुजराती आहे. कधी त्यांनी मला मराठी गुजराती आम्ही मी बघितलं नाही का, त्यांनी मला बघितलं नाही का काय, म्हणजे कधी आम्ही खाली मराठी गुजरातीच नाही, कुठल्याही जाती धर्माचे, मध्ये हिंदू असू दे, मुसलमान असू दे, शीख असू दे का ईसाई असू दे का दुसऱ्या कुठल्याही धर्माचे, सर्व लोक मला माझा समजून करतात आणि मी कधी भेदभाव केलेला नाही आणि पुढे कधी करणारही नाही. आणि मी माझा परिवार, माझा मित्रपरिवार कुठला धंदा करायला बिल्डर म्हणून नाही आहे, कायसारीचे प्रोजेक्ट करायला आलेलो नाही आहे, मी लोकांची सेवा करायला आलेलो आहे. मी माझा परिवार, मित्रपरिवार लोकांची सेवा करत राहिलेलो आणि आम्ही आमदार, खासदार, नगरसेवक होतो ते लोकांची सेवा चांगल्या पद्धतीने अजून करू शकतो. त्याकरता माझे आपल्या माध्यमातून या सर्व 4 दिवस 5 दिवस राहिले इलेक्शनला चांगल्या पद्धतीने इलेक्शन लढू दे. अगोदरही इलेक्शन लढलेलो आहे, मी लढलेलो आहे, तेही लोक लढलेले आहेत. असा कधी हे घाणेरडा प्रकार झाला नाही. जाती धर्माचं ते निर्माण करायला, हे सर्व करायला आरोप प्रत्यारोप हे खूप झालेलं आहे. आता तरी जरा कुठेतरी थांबा, चांगलं करू द्या.
अच्छे वातावरण.
तुम्ही काय करताय, काय केलंय ते सांगा, मी काय केलंय माझं करतो करता, हे सर्व आरोप खोटे नाटे सोडून द्या. कोणी हसलं म्हणून काय आणि कोणी काय केलं म्हणून काय करतात आहे, हे सर्व सोडून द्या. त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे, त्याच्यामुळे हे करतात आहे. ईशान्य मुंबईच्या जनतेने ठरवलंय का संजय दिना पाटलांना मशाल निशाणीवर बटन दाबून खासदार बनवणार म्हणजे बनवणार, त्याच्यात काय दुमत नाही. काळ्या दगडावरची रेष आहे, त्याच्यामध्ये काय बदल होणार नाही. त्यांनी किती काय करू दे तरी काय फरक पडणार नाही.